घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने लुटला तब्बल एक लाख एकोणावीस हजारांचा सोन्या चांदीचा ऐवज. परिसरात घबराटीचे वातावरण. कोपरगाव शहरातील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी राहत असलेल्या सेवानिवृत्त राजेंद्र त्र्यंबक शेटे, राहणार साई सिटी ऑफिसच्या मागे, यांच्या घरी गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने घराच्या खिडकीचा गज कापून घरात प्रवेश करून कपाटात ठेवले नऊ हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील टाप्स, वीस हजार रुपये किमतीचा चांदीचा तांब्या, ऐंशी हजार रुपये किमतीच्या चांदीच्या दोन समया, दहा हजार रुपये किमतीचे दोन पायातील पैंजण, एक पानदान, दोन चमचे, एक वाटी, एक समई, एक सिक्का असा एकूण एक लाख एकोणावीस हजार रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज घेऊन पोबारा केल्याने परिसरात घबराटीचे वातावरण आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आर पी पुंड हे करीत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.